आज मी तुम्हाला वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी संपूर्ण पुरणाचं ताट दाखवणार आहे. फक्त सत्तर मिनिटांमध्ये तुम्ही संपूर्ण जेवण स्वयंपाक कसा तयार करायचा अगदी लहान लहान टिप्स दिले, म्हणून संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि छानसा स्वयंपाक न थकता न कंटाळा करता असा छान स्वयंपाक तयार करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, पाचशे ग्रॅम. आता आपल्याला ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मोकळं भांडं घेतलंय आणि दोन तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेते. डाळ आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत म्हणून मी कुकरमध्येच मोकळी टाकून दिली आहे. जरा कमी डाळ असेल तुम्ही डब्यात वगैरे पण टाकू शकता. आता जेवढी डाळ आहे त्याच्या तीन पट तरी आपल्याला पाणी हवं आहे. पाणी मी कोमट घेतलंय. तुम्ही जर डाळ दोन तीन तासासाठी भिजवून ठेवली तर साध्या पाण्यात पण तुम्ही शिजवली तर लवकर शिजते. थोडीशी चिमूटभर हळद टाकते, थोडंसं तेल. आता चार पाच शिट्ट्या करून घेऊया आणि डाळ छान शिजवून घेते. डाळ एकीकडे शिजते तोवर आपण पुरणासाठी कणिक मळून घेऊया. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मैदा घेतलाय. तुम्ही फक्त मैद्याच्या पण पुरणपोळ्या करू शकता किंवा गव्हाच्या पिठाच्या पण. इथं मी अर्धी अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध आपलं हे घेते मैदा. म्हणजे याने पुरणपोळी लाटताना जे नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्या पुरणपोळ्या फाटणार पण नाही, तुटणार पण नाही, कारण गव्हाच्या पिठाने जरा अनुभवी व्यक्ती असेल त्यांनाच जमतात पुरणपोळ्या. थोडासा मैदा जर यात टाकला तर पुरणपोळी फाटण्याचे चान्सेस खूप कमी असतात. थोडंसं मीठ चवीला, मूठभर हळद, थोडंसं गोडे तेल. आपण छान कणिक मळून घेऊया. डाळ शिजायला टाकल्याबरोबर कणिक मळून ठेवायची, म्हणजे कणिक छान मुरली की कशी पुरणपोळी आपल्याला छान लाटता येते. आता साध्या पाण्याने मी कणिक छान भिजवून घेते. कणिक बघू शकता किती छान मऊसूद भिजवून घेतलेली. पुरणाला अशीच कणिक पाहिजे. आता एक आपण आपलं पुरण वगैरे तयार होस्तोवर कणिक छान मुरू देऊया. थोडंसं तेल लावून घेते वरून, म्हणजे पापडी येणार नाही आपल्या कणकेला. पापडी जर आली तर आपली पुरणपोळी फाटते लाटताना, म्हणून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आधी तेल लावून द्यायचं आहे कणकेला आणि मग छान आपली कणिक मुरू द्यायची आहे. आपली चार पाच शिट्ट्यांमध्ये डाळ बघू शकता किती छान शिजून गेली आहे. तुम्ही जर कोमट पाणी टाकून डाळ शिजवली तर अगदी छान मऊसूद डाळ शिजते. बघा आता डाळीचं पाणी काढून घेऊया कटाच्या आमटीसाठी. डाळ काढल्यानंतर कुकर गरम होता, मी लगेच भात लावून देते, म्हणजे आपले भात लवकर होऊन जाईल. आता याच्या दोन तीन शिट्ट्या काढून भात करून घेते. भात लावल्यानंतर कटाच्या आमटीची मी थोडीशी तयारी करून ठेवली आहे मसाल्याची. बघू शकता छान दोन चार कांदे कापून घेतले. मी थोडासा कांदा हा भजीसाठी पण कापलेला आहे, म्हणजे एकत्रच कापून घेतला थोडंसं बसून, म्हणजे दोन्ही पण कांदे एकत्र कापून घेतले. एक कांडी लसूण घेतलाय, थोडंसं आलं, अर्धी वाटी खोबऱ्याचं घेतलंय, सुकं खोबरं घेतलंय. आपण कांदा खोबरं भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकते. तेलावर कांदा खोबरं लवकर भाजले जातं, आपला वेळ पण वाचतो. थोडासा कांदा, आता कांदा जर बारीक कापून घेतला छान तर लवकर भाजले जातो.
कांदा थोडा लालसर परतल्यानंतर त्यात सुकं खोबरं मी परतून घेते. आता हा मसाला छान आता परतून लालसर करून घेते. कांदा खोबरं छान भाजले गेले. थोडंसं थंड करून मी मसाला छान दळून घेते. यात लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून छान मसाला बारीक वाटून घेते. मसाला बघू शकता छान दळून घेतलाय. आता आपण लगेच कटाची आमटी तयार करून घेऊ. दोन तीन चमचे तेल टाकले. तेल आवडीनुसार घ्या, कटाच्या आमटीला जरा तेल जास्तच लागतं. जिरं, मोहरी मस्त तडतडू द्यायचंय. कढीपत्ता, जो मसाला तयार करून ठेवलाय तो मसाला आता परततानाच इथं सुके मसाले टाकून देते. एका डिशमध्येच काढून ठेवले म्हणजे घाई पण होत नाही आपली. इथं गरम मसाला मी काढलाय दोन अडीच चमचे, दोन चमचे लाल मिरची पावडर, जरा तिखट मसाले म्हणून हे प्रमाण घेतलंय, कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, हळद, थोडासा हिंग. आमटी जरा पचायला, कटाची आमटी पचायला जरा जड असते म्हणून हिंग थोडासा हवाच. मसाले तेलात छान परतून घेतले, मस्त तेल सुटले. असे ख सुके मसाले आपण खोबऱ्याच्या वाटणातच जर परतून घेतले आपला वेळ पण वाचतो आणि सर्व मसाले एकदम परतले पण जातात. आता आपण जे कटाचं पाणी काढून ठेवलंय ते टाकते मी. मसाले मी तीन चार मिनिटं तरी छान तेल सुटोस्तोवर परतून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता सारामध्ये कटाच्या आमटीमध्ये पाणी वाढवते. ज्यात मसाला तयार केला त्यात थोडं पाणी टाकून पाणी वाढवून घेतलंय. कटाच्या आमटीला मस्त कट आलेलं आहे, बघू शकता. अगदी कमी तेलात पण आपलं अशा पद्धतीने कराल तुम्ही मस्त मसाला परतून अगदी छान तुमचा सार होईल. तुम्हाला कितपत जाड पातळ हवाय तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकायची. कटाच्या आमटीला कोथिंबीर जास्त वापरली छान चव येते. आता आपली कटाची आमटी पण तयार आहे. आता आपण पुरणाची तयारी करूया. डाळीत कधी पण गूळ टाकायची घाई करायची नाही. आता मी डाळ अशी गाळून घेणार आहे या गाळणीवरून आणि मग मी गूळ टाकणार आहे. डाळ थंड झाली आहे म्हणून मी अशा हातानेच गाळून घेते, डाळ बारीक करून घेते. किंवा असा फुलपात्र घेतलं तुम्ही त्याने तरी असं केलं, आपली डाळ इतकी मऊसूत शिजून गेली आहे. अगदी दोन चार मिनिटात सुद्धा डाळ आपली अशी बारीक होऊन जाईल. करून घेते मी. डाळ बघा छान चाळणीने बारीक करून घेतलेली आहे. कधी पण गूळ नाही टाकायचा, आधी डाळ बारीक करून घ्यायची मग गूळ टाकला तुम्ही तुम्हाला जास्त वेळ ढवळावं लागणार नाही पुरण. ही टीप नक्की लक्षात ठेवा आणि नक्की वापरून बघा. तुमचं पुरण इतकं झटपट होईल की तुमचा पुरणाचा स्वयंपाक करताय तुम्हाला वाटणार पण नाही, अगदी थकणार पण नाही तुम्ही. अशी डाळ बारीक करून घ्यायची आणि मग त्यात आपण गूळ टाकणार आहोत. डाळ अर्धा किलो होती, अर्धा किलो गूळ घेतलाय. गूळ टाकल्यानंतर पुरण आता मिक्स करून घ्यायचं आपण. मी गॅसवर ठेवलेलं आहे आता पुरण, मोठा गॅस केलेला आहे. अगदी झटपट तयार होतं. असं नंतर जर गूळ टाकला तुम्ही तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनिटात तुमचं पुरण तयार होऊन जाईल. इथं मी सुंठेची पूड घेतली आहे, तुम्ही जायफळ वेलची काही टाकू शकता. ज जड असतं पचायला पुरण म्हणून सुंठ पूड टाकते.
एक चमचा भरून सुंठ पूड टाकली आहे. छान मोठ्या गॅसवर एक दहा मिनिटं ढवळून घेतले. आपलं पुरण एकदम छान तयार होऊन गेले. बघू शकता काही वेळ नाही लागला. अशी पळी उभी करून बघायची, पळी नीट राहिली, पुरण एकदम तयार आहे. फॅन खाली आता थोडंसं थंड करून घेते. तोवर आपण पापड कुरडया तळून घेऊया, भजी काढून घेऊया, काही आंब्याचा रस पण करून घेते. थंड होतोय तोवर आपण भजीची तयारी करून घेऊया. मी आधीच कांदा कापून ठेवलाय, बघू शकता बारीक असा. मी फक्त कांद्याची भजी तयार करते आता. थोडी कोथिंबीर पण आहे, तुम्ही मिरचीचं वाटण पण टाकू शकता. मी लाल मिरची पावडरची भजी करते. नुसार मीठ, एक लहान चमचा लाल मिरची पावडर, चिमूटभर हळद. आता इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. कांद्याला जेवढं बेसन मावेल तेवढं टाकूया. दोन चमचे मी पाणी टाकते, म्हणजे आपलं बेसन छान कांद्याला लागून जाईल आणि भजी छान होतील आपले. तेल पण गरम करून ठेवले. सिंहगडावरची भजी खायची विचार आला अशी झटपट कांदा भजी बनवून बघा, खूप छान लागतात. फक्त तिखट मीठ टाकलं तुम्ही, थोडी कोथिंबीर, खूप छान कांदा भजी तयार होतात. अगदी सिंहगडावर खातो आपण, पुण्याच्या सिंहगडावर तशी भजी तयार होतात. तर कांदा भजी, खेकडा भजी आपली अगदी झटपट तयार होतात. तुमच्याकडं मिरचीचं वाटण वगैरे तयार करायला वेळ नसेल अशी भजी करून बघा. आता लवकरच पावसाळा सुरू होतोय. फक्त तिखट मीठ कांद्यात टाकलं, थोडं बेसन पीठ, कोथिंबीर, अशी मस्त सिंहगडावरची भजी करून खा. खूप छान तोंडाला चव येईल. कांदा भजी एकदम तयार आहे. अशाच पद्धतीने दुसरा घाणा पण मी काढून घेते. बघा कुरकुरीत कांदा भजी तयार आहे. तर त्याबरोबर मी नाचणीचे पापड, काही कुरड्या पण तळून घेते. तेल गरम आहे तोवर कुरड्या तळून घेते. आता आपण आंब्याचा रस तयार करून घेऊया. आंबे स्वच्छ धुवून घेतले. इथं वरती जरा जास्त छान धुतले कारण चीक असतो इथं. मी डायरेक्ट असं भांडं वगैरे घेत नाही, नंतरच भांड्यात काढेल. आधी आपण मिक्सरमधून काढते मी. याचं साल काढून घेतलंय. आता मोठे मोठे तुकडे मिक्सरमधून बारीक करून घेते रस मी छान. दळतानाच मी त्यात दोन तीन चमचे साखर टाकून देते आणि दूध मी नंतर टाकणार आहे. दूध टाकायची घाई नाही करायची रसामध्ये. काही आंबे जर आंबट राहिले आपलं दूध नासू शकतं, म्हणून साखर जर क टाकून तुम्ही रस दळून घेतला आणि नंतर दूध टाकलं तुमचा रस पण छान होईल, काळा पण पडणार नाही. आता मी हा रस छान दळून घेते आणि नंतरून यामध्ये दूध टाकून घेते. बघू शकता किती छान तयार करून घेतलाय. नंतरून मी दूध टाकलंय. तुम्ही जर पाण्याचा वापर करत असाल सालं वगैरे धुण्यासाठी, काही ठिकाणं सालं धुवून टाकतात पाणी पाणी टाकून आणि मग रसात ते टाकतात. आणि ते करत असाल तर चमचाभर यामध्ये रसामध्ये तूप टाका, म्हणजे तो रस पचायला हलका होतो. मी रसात पाणी टाकलेलं नाही आहे म्हणून छान जाडसर रस तयार केलेला आहे.
आता आपण लगेच पुरणपोळ्या तयार करून घेऊया. मी फॅनखाली पुरण छान थंड करून घेतले. पीठ बघू शकता किती छान, असंच पुरणाला पीठ हवं असतं. मस्त झाकून ठेवून दिलं की मस्त मुरून गेलं. पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे चांगलं दोन्ही हाताने. छान मळून घेतले. पुरणाची पोळी लाटताना आपण मैद्याचा वापर करणार आहोत, म्हणजे पुरणाची पोळी फाटत वगैरे नाही. मैदा लावा म्हणजे छान पुरणाची पोळी होईल. चला लगेच पुरणपोळी तयार करूया. मस्त असा उंडा घ्यायचा आहे छानसा, छान पारी तयार करून घ्यायची आहे. पुरणाचा गोळा, जे जास्तीचं पीठ असेल काढून टाकायचं आणि छान मस्त अशी उंडा तयार झाला आपला, बघू शकता. थोडं मैद्याचा हात लावून घ्यायचं आहे आणि थोडासा करून घ्यायचं आहे. सगळीकडं पुरण पसरून जाईल, म्हणजे लाटताना जास्त अवघड पण पडणार नाही. दोन्ही हाताच्या साहाय्याने करून बघा, सगळीकडं पुरण पसरलंय. आता थोडंसं मैद्या हलक्या हाताने आपल्याला पुरणाची पोळी लाटायची. अशा पद्धतीने स्वयंपाक कराल पुरणाचा, अगदी काही मिनिटांमध्ये तुमचा स्वयंपाक तयार होऊन जाईल, एक ते दीड तासामध्ये. अशा पद्धतीने पुरण आणि कणिक जर मळ मळून ठेवली, तुम्हाला नाशिककडच्या खापरावरच्या पुरणपोळ्या तुम्ही ऐकल्याच असेल, त्यासुद्धा हातावर घेता येईल अशा पद्धतीने केल्या तर बघू शकता. आता इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. छान आपण पोळी मस्त तुपावर अशी शेकून घ्यायची. बघू शकता कुठं फाटली आपली पोळी, अजिबात नाही. नवीन शिकणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील, अशा पद्धतीने पुरणपोळ्या कराल तर त्यामध्ये अगदी एक्सपर्ट होऊन जाल तुम्ही. छान अशी पुरणपोळी दोन्ही बाजूने शेकून घ्यायची आहे. शेकताना मी तूप लावते आता. मस्त तुम्हाला तूप जेवढं आवडत असेल तेवढं लावा. आपली पुरणपोळी बघा अशी टम्म फुगेल, फुग्यासारखी मस्त लव मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली. दोन्ही साईडनी मस्त तूप लावून घेते. बघा फुगा पण काय फुगेल, एवढी पुरणपोळी आपली फुगलेली आहे. अशा पद्धतीने पुरणाची पोळी कराल, काठ सुद्धा तुमच्या पुरणाच्या पोळीला येणार नाही आणि सर्व ठिकाणी पुरण असं छान अगदी इतकं पुरण सगळीकडे पसरलेलं आहे की कुठंच असं पुरण नाही असं वाटणार नाही. मस्त दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घ्यायची. अशी पुरणपोळी कराल तर अगदी महिनो महिने तुमच्या पुरणपोळीचा स्वाद जिभेवरनं जाणार नाही, सगळे कौतुक करतील. बघा किती छान पुरणपोळी केलेली आहे. पुन्हा एक पुरणपोळी करून दाखवते. पुन्हा एक उंडा घ्यायचा आहे, थोडासा मैदा लावायचा आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ लावायचं लावू शकता, मला जरा मैद्याने बऱ्या जमतात म्हणून मी करते असं, मैदा लावते. मैद्याने पुरणपोळी फाट फाटणं कमी असतं.
पुरणाचा गोळा आणि छान मस्त असं पुरणमध्ये टाकायचं आहे. पोळी करताना ही स्टेप नक्की करून बघा. बघा असं दोन्ही हाताच्या मध्ये उंडा छान असा पसरवून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्याने. अगदी सोपी पद्धत आहे, सर्वांना जमेल. सगळीकडं पुरण छान पसरून जातं, म्हणजे लाटताना अजिबात त्रास होत नाही. चिमूटभर मैदा टाकून मस्त पोळी लाटून घ्यायची. कशीही पसरवा, अजिबात पुरणपोळी फाटणार नाही, तुटणार नाही. ती स्टेप जर तुम्ही केली, दोन्ही हातावर उंडा जर तुम्ही असा हलवून घेतला, पसरवून घेतलं पुरण, तर मग अजिबात पुरणपोळी फाटणार नाही. कशीही लाटली तुम्ही तरी चालेल. मस्त छान पुरणपोळी शेकून घेऊया. बघा आपली पुरणपोळी फुगायला अजिबात वेळ लागत नाही, मस्त टम्म फुगते. आता आपण ताट वाढायला सुरुवात करूया. भात, भाताशेजारी सार, आमटी, कटाची आमटी, आमरस, मस्त मऊ लुसलुशीत पुरणाच्या पोळ्या, कुरडया, पापड, भजी. वटपौर्णिमेचा उपवास सोडण्यासाठी आपली पुरणाची थाळी एकदम झटपट आपण तयार केली. तुम्हाला त्या दिवशी उपवास वगैरे असेल आणि थकायला झालं असेल तर अशा पद्धतीने मी ज्या टिप्स सांगितल्या त्या पद्धतीने तुम्ही पुरणाचा स्वयंपाक केला, तुम्हाला अजिबात अवघड वाटणार नाही, तुम्ही अजिबात थकणार पण नाही. आनंदाने स्वयंपाक कराल आणि आनंदाने उपवास सोडाल. आजची रेसिपी आवडली असेल, संपूर्ण पुरणाचं ताट मी तुम्हाला अगदी झटपट कसं तयार करायचं दाखवलं आहे. तुम्ही होळीला तयार करा किंवा गुढीपाडव्याला, दिवाळी, दसरा अशा पद्धतीने ह्या सर्व टिप्स वापरून जर हा पुरणाचा स्वयंपाक तुम्ही केला, अजिबात तुम्ही दमणार नाही, थकणार नाही आणि चव म्हणाल तर अप्रतिम. पुरणाच्या ताटाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, संपूर्ण ताट आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.